ओवळा परिसरातील नगरसेवक श्री सिद्धार्थ दिलीप ओवळेकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज श्री सिद्धार्थ ओवळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र शासन ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय यांच्या वतीने मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं. एकनाथ हिरक आरोग्य वर्ष उपक्रमाअंतर्गत नेत्र तपासणी, त्वचारोग तपासणी, बालरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी आदी उपक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे मोफत चष्मा वाटप शिबिर, त्याचप्रमाणे इतरही शिबिरांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोफत ॲम्ब्युलन्स, त्याचप्रमाणे आपला दवाखाना आदी उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं. विशेष म्हणजे घोडबंदर रोड परिसरामध्ये शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोफत ट्रॅक्टर सेवा देखील यावेळेस उपलब्ध करून देण्यात आली होती. श्री सिद्धार्थ ओवळेकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये ज्या अर्थाने शिवसैनिकांना आरोग्य महोत्सव, आरोग्य शिबिर संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्याचा आदेश माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. आणि अर्थात सर्वच जिल्ह्यांमध्ये, शहरांमध्ये आणि गावांमध्ये या एकनाथ हिरक योजनेचं आरोग्य महोत्सवाचं आयोजन होत आहे. त्याचंच पालन आम्ही सर्व नगरसेवक असो, सर्व विभाग प्रमुख असो, सर्व शिवसेना परिवाराचे पदाधिकारी असो, यांनी त्याचं पालन करून आज नागरिकांसाठी हे आरोग्य महोत्सव इथून सुरू केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या सिद्धार्थ ओवळेकर फाउंडेशनच्या माध्यमातून ज्या काही सेवा आहेत त्या अशाच पुढे चालत राहावा, त्यासाठी अनेक आम्ही नोंदणी आणि लोकांचे फीडबॅकही घेतोय की आम्ही त्यात अधिक भर टाकून चांगले काम कसे करू शकतो. आणि या अर्थात निश्चितप्रमाणे तहसीलदार कार्यालय इथे आल्यामुळे लोकांची फार सोय झालेली आहे आणि त्यांचे दाखले त्याबाबतही लवकरात लवकर प्रशासनाच्या मार्फत शासन आपल्या दारीच्या माध्यमातून इथे त्यांच्याकडे उपस्थित केलेला आहे. आणि असे विविध प्रकारच्या आरोग्यविषयी आणि नागरिक कामांच्या विषयी हा आजचा दिवस आपण.